तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. बरोबर आहे, दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातात. मात्र जून 2025चा हप्ता अद्याप जमा न झाल्याने महिलांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. जून महिना संपण्यास आता फक्त 3 दिवस शिल्लक असताना जून आणि जुलैचे हप्ते एकत्र जमा होण्याची चर्चा जोर धरू लागलेली आहे. पाहू शकता बघा, जून आणि जुलैचे हप्ते जे आहेत ते एकत्र जमा होण्याची चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि त्याच्यामुळे आता फक्त 3च दिवस शिल्लक आहेत ज्याच्यामध्ये जून आणि जुलैचे हप्ते जे आहेत ते एकत्र जमा होण्याची, तर थेट 1500 तुमच्या खात्यात जमा होतात. मात्र जूनचा हप्ता जो आहे तो अजूनपर्यंत तुम्हाला जमा झालेला नाही आहे, त्यामुळे महिलांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. जून महिना संपण्यास आता फक्त 3च दिवस शिल्लक आहेत. जर आज आपण बघितलं तर 28 जून आहे. बघा, 28 जून आहे, फक्त 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत जून महिना संपायला. असं असताना जून आणि जुलैचे हप्ते एकत्र जमा होण्याची जी काही चर्चा आहे ती जोर धरू लागली. चर्चा जोर धरू लागली जून आणि जुलैचा हप्ता एकत्र येईल म्हणून. आता येईल किंवा नाही ते आपल्याला पुढे समजणारच आहे. बघा, यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने संभ्रम वाढत आहे. अधिकृत घोषणा, ऑफिशियल अपडेट अजून सरकारने दिलेली नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे संभ्रम वाढतच आहे. यापूर्वीही 2 हप्ते एकत्र जमा झालेले आहेत. अनेकदा एकत्र हप्ते 2 जे आहेत ते जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा घटना घडलेल्या आहेत जिथे 2 हप्ते महिन्याचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर बघा, यामध्ये जे काही उदाहरण देण्यात आलेलं आहे ते चुकीचं आहे. मेचा हप्ता जो आहे तो जूनमध्ये आलेला आहे आणि तो काही एकत्र आलेला नव्हता. त्यामुळे जर आपण पाहिलं याच्या अगोदर म्हणजे जवळपास मार्चमध्ये आपण म्हणू शकतो मार्चमध्ये डबल हप्ता आलेला होता. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस पण तुम्हाला डबल हप्ता जो आहे तो आलेला होता. अशा पद्धतीने अगोदर पण जे काही डबल हप्ते ते आलेले आहेत. आता जूनच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला होता मेचा हप्ता, त्यामुळे आता जून आणि जुलैचे हप्ते एकत्र म्हणजेच 3000 रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असं जर झालं तर खूप उत्तम राहणार आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, जूनचा हप्ता पण आणि जुलैचा हप्ता जर तुम्हाला आला म्हणजेच एकाच वेळी तुम्हाला 2 हप्ते येतील, असे 3000 रुपये तुम्हाला जमा होतील. बरोबर आहे. 3000 रुपये जमा झाल्यामुळे तुमचं जुलैपर्यंतचं सगळं जे काय असेल ते नील होऊन जाईल. म्हणजे जुलैपर्यंतचा हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. जुलैचा हप्ता तुमचा रेग्युलराईज होऊन जाईल. मग तुम्हाला फक्त प्रत्येक महिन्याला तो तो हप्ता वाटप करायचा असणार आहे. आता जर आपण पाहिलं सध्या तर बघा, मेचा हप्ता जो आहे तो जूनमध्ये दिला, जूनचा हप्ता जो आहे तो जुलैमध्ये जातोय, म्हणजेच काय तर एक महिना उशिराने हप्ता तुम्हाला मिळतोय. अशा पद्धतीने सगळं सुरू आहे. पण नक्कीच सरकार यावर काहीतरी करेल आणि रेग्युलराईज करण्याचा प्रयत्न पण त्या ठिकाणी होणारच आहे. नंतर बघा, यापूर्वीच्या अनुभवांमुळे ही शक्यता नाकारता येत नाही, परंतु सरकारने याबाबत स्पष्टता आणणे गरजेचं आहे. सरकारने पण सांगायला पाहिजे 2 हप्ते एकत्र येणार आहेत किंवा नाही. आता पुढे बघा, महिला व बालविकास मंत्र्यांकडून घोषणेची प्रतीक्षा. महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत स्वतः घोषणा केलेल्या आहेत आणि जेव्हा केव्हा तुम्हाला हप्ता वाटप होतो त्यावेळेस स्वतः माननीय अदितीताई तटकरे या घोषणा करत असतात, म्हणजे जेणेकरून सर्व ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना समजायला पाहिजे तुमचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली. स्वतः महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे घोषणा करतात. पूर्वीचं जे काही ट्विटर आहे, आताचं एक्स या समाज माध्यमावर त्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात येते आणि त्यानंतर तुम्हाला हप्ता जो आहे तो वाटप व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे ज्यावेळेस हप्ता वाटप व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस माननीय अदितीताई नक्कीच त्याची घोषणा करतीलच. त्यानंतरच संबंधित हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. मात्र जून 2025च्या हप्त्याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. जून महिना संपण्यास अवघे 2 दिवस शिल्लक असताना सरकारकडून लवकरात लवकर घोषणा होणे अपेक्षित आहे. बघा, जून महिना संपायला तर 2 दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे आपण निश्चितच म्हणू शकतो जूनचा जो काय हप्ता आहे तो जवळपास तुम्हाला जुलैमध्येच मिळणार आहे, जुलैमध्ये. आणि आपण जर पाहिलं तर अधिवेशन पण आता सुरू होतंय, तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की तुमचा हप्ता कधी येणार आहे किंवा मग दोघं हप्ते तुम्हाला एकत्र येतात किंवा काय, त्याच्या संदर्भाची पण माहिती आपल्याला क्लिअर होऊन जाईल. आता बघा पुढे नोंदणीसाठी आव्हान, महिलांना नोंदणीसाठी आव्हान करण्यात आलेलं आहे. कशाची नोंदणी करायची, काय महत्त्वाची माहिती, सगळंच आपण या ठिकाणी पाहूया. तर पाहू शकता पुढचे अपडेट आहे, महत्त्वाचे आहे. जर आपण पाहिलं तर बघा, राज्य शासनाने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेतून लाभ घेतलेल्या महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांच्या सहभागातून लाडकी बहीण नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, ज्या काही महिला भगिनी तर त्या महिला भगिनींच्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांच्या सहभागातून लाडकी बहीण नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी निकष पूर्ण करणाऱ्या संस्थांनी महिला नागरी सहकारी पतसंस्थेची नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मनोज चौधरी यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केलेले आहे. आता बघा, शासनामार्फत लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना आर्थिक सहाय्य देण्यात आलेले आहेत अशा महिलांची जिल्ह्यात नागरी सहकारी पतसंस्था नोंदवण्यासाठी 8 मार्च 2019च्या परिपत्रकातील नोंदणी निकषांनुसार संस्था नोंदणी प्रक्रिया राबवण्यात येईल. यात महिलांसाठी महानगरपालिका तसेच वॉर्ड प्रभाग कार्यक्षेत्रासाठी सभासद संख्या व भागभांडवल निश्चित केलेले आहे. तालुका व नगरपालिका कार्यक्षेत्रात स्थापन होणाऱ्या पतसंस्थांकरिता प्राथमिक सभासद संख्या 500 असून नोंदणीच्या वेळी त्यांचे भागभांडवल 5 लाख रुपये आवश्यक आहे. पाहू शकता, लक्षात घ्या, तालुका किंवा नगरपालिका कार्यक्षेत्रात स्थापन होणाऱ्या ज्या काही पतसंस्था आहेत त्यांच्यासाठी प्राथमिक सभासद संख्या किती पाहिजे, 500 असायला पाहिजे आणि नोंदणीच्या वेळी त्यांचे जे काही भागभांडवल आहे ते 5 लाख रुपये असायला पाहिजे.
गाव कार्यक्षेत्र असणाऱ्या संस्थांसाठी बघा, ज्या ठिकाणी गाव आहेत गावांमध्ये पण तुम्ही स्थापन करू शकता. गाव कार्यक्षेत्र असणाऱ्या संस्थांसाठी प्राथमिक सभासद संख्या ही 250 असून म्हणजे 250 आहे. 250 असून नोंदणीच्या वेळी भागभांडवल 1.5 लक्ष रुपये असणे म्हणजेच काय 1.5 लाख रुपये असणं आहे. जिल्हा स्तरावरील संस्थेकरिता प्राथमिक सभासद संख्या ही कारण मोठ्या स्तरावर आहे त्यामुळे 1500 असून भागभांडवल 10 लाख रुपये असायला पाहिजे. नोंदणी व अधिक माहितीसाठी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धुळे यांचे कार्यालय, प्रशासकीय संकुल, जुने जिल्हाधिकारी कार्यालय आवार, धुळे येथे संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था श्री चौधरी यांनी केलेले आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आता ज्या काही महिला भगिनी आहेत ज्यांना पतसंस्थासुद्धा त्या ठिकाणी स्थापन करता येणार आहेत. पतसंस्था तुम्हाला स्थापन करता येतील. गाव म्हणजे जर आपण पाहिलं तर बघा गाव लेवलसाठी ज्या ठिकाणी गावं आहेत तर त्या गाव लेवलसाठी पण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. गाव कार्यक्षेत्र असणाऱ्या ठिकाणी किती सांगितलेले आहे, 250 महिला, 250 महिला असायला पाहिजेत. प्राथमिक सभासद संख्या 250 आणि त्यांचं जे काही भाग भांडवल आहे ते 1.5 लाख रुपये असायला पाहिजे. तर तुम्ही पतसंस्था जी ती नोंदणी करू शकता. पतसंस्थेचं नोंदणी केल्यानंतर मग तुम्हाला पतसंस्था त्या ठिकाणी नोंदणी होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने काही नियम अटी आहेत त्या तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत आणि आव्हान करण्यात आलेले ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी करायची. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.